Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात अवकाळीचा तडाखा. मागील आठवड्यापासून जिल्ह्यातील विविध भागात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होत आहे. त्यात 6 जनावरे दगावलीत तर 29 घरांचे नुकसान, तर डाळिंब, केळी, लिंबू, पपई या फळांचे 41.49 हेक्टरवरील बागांचे नुकसान झाले आहेत. मंगळवार दिनांक 14 मे रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे अकोले, कोपरगाव आणि कर्जत या 3 तालुक्यात मोठे नुकसान झाले. कर्जत 20, कोपरगाव 4, श्रीगोंदे 3 तर पारनेर, पाथर्डी प्रत्येकी एका घराची अक्षरशः पडझड झाली आहे. कोपरगावात 2 तर जामखेडमध्ये 1 अशी 3 मोठी जनावरे दगावलीत. कोपरगावमध्ये 3 लहान जनावरे मृत्युमुखी पडली. कर्जत तालुक्यात वीज पडल्याने एक गाय दगावली. कोपरगाव तालुक्यात एक गाय, एक बैल, 3 मेंढ्या वीज पडल्याने दगावल्या आहेत. कर्जत, कोपरगाव, अकोले आणि श्रीगोंदे तालुक्यात फळबागा आणि शेतीच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.